नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधी अर्थसंकल्प 2025-26मध्ये काय काय तरतुदी मांडल्या गेलेल्या आहेत, आदरणीय माननीय उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्याच्या अर्थमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये कोणकोणत्या गोष्टी मांडलेल्या आहेत, त्याचे एक पोस्टर बॅनर तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवर, त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं इथे दिलेलं आहे. पुढे महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, अर्थसंकल्प 2025-26. नुकताच अर्थसंकल्प अजितदादा पवार यांनी मांडलेला आहे आपल्या विधानसभेमध्ये. त्याच्यात आपल्या लाडक्या बहिणीला तसेच महिला व बालविकासासंबंधित काय अपडेट आले आहे ते पाहू. राज्य शासन देणार माता भगिनींना आधार. त्याच्यामध्ये एकूण 5 पॉईंट आहेत. पहिला पॉईंट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना 33,232 कोटी रुपये निधींचे वाटप. ठीक आहे, म्हणजे ऑलरेडी 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना 33,232 कोटी रुपया निधीचं वाटप झालेलं आहे, ऑलरेडी झालेलं आहे. आता पुढचा पॉईंट, सन 2025 ते 26, म्हणजे आता जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं आपलं विधानसभेचं, त्याच्यामध्ये अर्थसंकल्प मांडला गेलेला आहे, तो सन 2025 ते 26 या वर्षाकरता मांडलेला आहे. मध्ये या योजनेकरता एकूण 36,000 कोटी रुपये नियतव्यय प्रस्तावित आहे. ठीक आहे, म्हणजे काही लोक म्हणत होते की काही महिनेच पैसे मिळणार आहेत, तर ही चुकीची गोष्ट आहे. कंटिन्यू पैसे मिळणार आहेत, कारण अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेली आहे. 36,000 कोटी रुपयांची नियतव्यय प्रस्तावित म्हणजे तरतूद केलेली आहे. त्याच्यामुळं लाडक्या बहिणींनी काही काळजी करायची गरज नाही. मार्च महिन्याचा हप्ता तर जमा झालेलाच आहे निधी, त्याच्या पुढचेसुद्धा पुढच्या वर्षीच्या मार्च महिन्याचे सुद्धा पैसे मार्च महिन्यापर्यंतचे, पुढील वर्षाच्या मार्च महिन्यापर्यंतचे, म्हणजे आपला अर्थसंकल्प ह्या वर्षी एप्रिल महिन्यापासून पुढच्या मार्च महिन्यापर्यंत असतो. ठीक आहे, तर पुढच्या मार्च महिन्यापर्यंतची पैशाची तरतूद केलेली आहे विधानसभेमध्ये, त्याच्यामुळं तुम्ही काळजी करायचं नाही. फक्त तुमचे बँक अकाउंटला आधार सीडिंग करून ठेवायचं आहे. KYC वगैरे राहिली असेल तर बँकेत जाऊन होम ब्रँचमध्ये जाऊन KYC करून घ्यायची आहे. मोबाईल नंबर वगैरे, आधार क्रमांक, पॅन नंबर द्यायचा आहे. ज्यांचं कोणाचं पॅन कार्ड काढलेलं नाही त्यांनी पॅन कार्ड काढून घ्या लवकरात लवकर. त्या 24 ते 48 तासामध्ये तुम्हाला पॅन नंबर मिळतो, 72 तासामध्ये तुम्हाला ई पॅनची कॉपी मिळते आणि 10-15 दिवसामध्ये तुम्हाला ऑफलाईन म्हणजे पोस्टाने पॅन कार्ड तुम्हाला मिळून जाते तुमच्या पत्त्यावर, तुमचं जे आधार कार्डवर पत्ता असेल त्या पत्त्यावर मिळून जाते. ठीक आहे. तर पॅन कार्ड वगैरे पण काढून घ्या, कंपल्सरी लागणार आहे आपल्याला. आणि बँकेमध्ये आधार सीडिंग केलेलं नसेल तर तुमचं जे तुम्हाला ज्या बँक अकाउंटमध्ये पैसे पाहिजे असतील त्या बँक अकाउंटला आधार सीडिंगचा फॉर्म भरून द्यायचा आहे. तुम्हाला ऑटोमॅटिक पैसे मिळायला सुरू होतील, जर तुम्ही ह्या योजनेचे लाभार्थी असाल तर. पुढे 2025 ते 26मध्ये आणखी 24 लाख महिलांना लखपती दिदी करण्याचे उद्दिष्ट. आता लखपती दिदी एक योजना आहे, त्याच्याविषयी मला काय माहीत नाही, बरं तुम्ही ऑफिशियल वेबसाईट जर असेल लखपती दिदी ची तर त्याच्यावर जाऊन माहिती घेऊ शकता. पॉईंट नंबर 4, लेक लाडकी योजनेअंतर्गत 1,13,000 लाभार्थींना थेट लाभ. शेवटचा पॉईंट, सन 2025 ते 26मध्ये या योजनेकरता 50 कोटी 55 लाख रुपये नियतव्यय प्रस्तावित. ठीक आहे मित्रांनो, तर आपल्या माता भगिनीसाठी ह्या जे कोणत्या योजनेची तरतूद करण्यात आलेली आहे, त्यांना पैशांची सुद्धा तरतूद केलेली आहे. खूप चांगली गोष्ट आहे. ज्या कोणत्या आपल्या माता भगिनी असतील, लाडक्या बहिणी असतील, त्यांनी ह्या सर्व योजनांचा फायदा घ्यायचा आहे. त्या संबंधित काही डॉक्युमेंट वगैरे पूर्तता केलेली नसेल तर ती डॉक्युमेंट लवकरात लवकर त्याची पूर्तता करून हा लाभ, आपल्या हक्काचा लाभ आपल्याला मिळवायचा आहे. ठीक आहे, आपल्या सर्व लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thanks for watching. Vande Mataram.